नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, पंचवीस जानेवारीची पुन्हा एकदा सर्वात मोठी खुशखबर सर्व महिलांसाठी आहे. पंचवीस जानेवारीची सर्वात मोठी बातमी आणि आनंदाची बातमी, आज सकाळपासून पुन्हा एस एम एस आलेले आहेत. म्हणजेच कोणते एस एम एस, तर तुमचे पैसे जमा झाल्याचे आज सकाळपासून पुन्हा एस एम एस यायला सुरुवात झाली आहे. आता भरपूर महिलांना पैसे जमा झालेले आहेत. एक पॉईंट दहा लाख म्हणजेच एक कोटी दहा लाख महिलांना पैसे पाठवलेले आहेत. एक कोटी दहा लाख महिलांना पैसे पाठवलेले आहेत, त्याची संपूर्ण माहिती आपण पाहत आहोत. त्यासोबतच आता ज्या महिला राहिलेल्या आहेत त्या महिलांना केव्हा पैसे येतील ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे ज्या महिलांचे पैसे आलेले आहेत त्यांनी पटापट पैसे आले कमेंट बॉक्समध्ये लिहायचे पैसे आले म्हणून. ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा. पटापट सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून टाका बरं, पटापट सर्वांनी लिहून टाका. तर आता आपण जी महत्त्वाची माहिती ती पाहणार आहोत. त्या अगोदर सर्व महिला भगिनींना, माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्व माता भगिनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहूया. तर पहा, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आहोत. मुंबईची बातमी आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याच्या रक्कम हप्त्याची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्ग करण्यास सुरुवात केल्याची माहिती दिलेली आहे. बघा, स्वतः महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे मॅडम यांनीच या ठिकाणी स्वतः माहिती दिलेली की जानेवारीचा जो हप्ता आहे तो जमा होत आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये किती महिलांना, दुसऱ्या टप्प्यामध्ये किती महिलांना येतील ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी पटापट पैसे आले म्हणून लिहून पाठवा पटापट सर्वांनी. ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा. तुम्हाला पैसे कधी देतील ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय, त्यामुळे शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचं आहे. पुढे पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या म्हणजेच सातव्या हप्त्याची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात येण्यास सुरुवात झाली. अदिती तटकरे यांनी यापूर्वी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यात सव्वीस जानेवारीपूर्वीच रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पहिल्या दिवशी एक कोटी दहा लाख, बघा पहिल्या दिवशी एक कोटी दहा लाख महिलांच्या खात्यात रक्कम जमा झाल्याची माहिती तटकरे यांनी दिलेली, म्हणजेच अदितीजी तटकरे यांनी दिलेली आहे. आता अदिती तटकरेंनी दिलेली माहिती बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. बघा, नवीन वर्षाचा पहिलाच लाभ आहे, नवीन वर्षाचा पहिलाच लाभ आहे. चोवीस जानेवारी म्हणजेच पहिल्याच दिवशी एक कोटी दहा लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झालेला असल्याची माहिती अदिती तटकरेंनी दिलेली आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. बघा, सव्वीसपर्यंत सर्व महिलांना मिळून जातील. सव्वीसपर्यंत सर्व महिलांना, सर्व महिला म्हणजे दोन कोटी शेहेचाळीस सत्तेचाळीस लाख महिलांना पैसे मिळून जातील सव्वीस जानेवारीपर्यंत, म्हणजेच उद्यापर्यंत सर्वांना पैसे येऊन जातील. त्यामुळे जर तुम्हाला अजूनपर्यंत पैसे आले नाहीत तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा, आले असतील तर सर्वांनी हो लिहून पाठवा किंवा पैसे आले म्हणून लिहून पाठवा. आता बघा, मी तुम्हाला त्यांनी ऑफिशियली जी माहिती दिली ती तुम्हाला दाखवतो.
तर बघा, नेहमीच आपण संपूर्ण माहिती खरी आणि पुराव्याच्या सहित पाहत असतो. पाहू शकता बघा, अदितीजी सुनील तटकरे म्हणजेच त्यांचं ऑफिशियल ट्विटर, पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरून आपण या ठिकाणी ही माहिती घेतलेली आहे. पाहू शकता बघा, या ठिकाणी व्हेरीफाय बॅच आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यांनी स्वतः माहिती दिलेली मंत्री महोदयांनी. जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक कोटी दहा लाख महिलांना लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला आहे. म्हणजेच पहिल्याच दिवशी चोवीस जानेवारीला एक कोटी दहा लाख महिलांना पैसे मिळाले. सर्व सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होईल. बघा, सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महिलांना जमा होऊन जातील. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महिलांना, जेवढ्या महिला पात्र आहेत तेवढ्या महिलांना जमा होऊन जातील. ज्या महिला पात्र नाहीत, समजा शेजारी महिलेला पैसे आले, तुम्हाला आले नाहीत, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तपासणीमुळे तपासणीमध्ये तुमचा अर्ज अपात्र झाला असेल म्हणून तुम्हाला पैसे आलेले नाहीत, असं तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टपणे समजून घ्यायचं आहे. तर बघा, सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महिलांना पैसे येतील. त्यामुळे जर तुम्हाला अजून पैसे आले नाहीत तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा आणि आले असतील तर पैसे आले म्हणून सर्वांनी लिहून पाठवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पाठवा. आपण पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.